नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या वार आहे शुक्रवार आणि दिनांक आहे एकोणीस एप्रिल आणि या दिवशी आलेली आहे या वर्षीची पहिली कामदा एकादशी. कामदा एकादशीचं व्रत जर आपण केलं तर शंभर यज्ञ केल्याचं फळ हे आपल्याला प्राप्त होते. त्याचबरोबर आपल्या ज्या बी मनोकामना आहेत, ज्या बी इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतात. त्याचबरोबर हे व्रत केल्याने विवाहिक जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी निर्माण होते आणि आपल्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी संपून जातात आणि म्हणूनच या एकादशीचं व्रत हे केलं जातं. कामदा एकादशी म्हणजेच आपली इच्छा पूर्ण होणारी एकादशी. ह्या एकादशीला आपण भगवान श्री हरिविष्णूंची सेवा तर करणारच आहोत, त्याचबरोबर आपल्याला घरामध्ये काही उपाय देखील करायचे आहे. आणि ही एकादशी तिथी जी आहे तर ती भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित आहे आणि भगवान श्री हरिविष्णूसोबतच माता लक्ष्मीची पूजा जर आपण ह्या दिवशी केली तर आपल्याला त्याचं फळ हे प्राप्त होत असतं. तर बघा, भगवान श्री हरिविष्णूंच्या पूजेसोबतच आपल्याला या दिवशी काही उपाय देखील घरामध्ये करायचे आहेत. आपल्याला पिंपळाच्या झाडाला अशी ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू जर आपण पिंपळाच्या झाडाला अर्पण केली तर आपल्या आयुष्यातले सर्व दुःख, अडचणी, वाईट कर्म, पाप, दारिद्र्य सगळं नष्ट होऊन जाईल आणि त्याचबरोबर घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. तर असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला कसा करायचा आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि त्याचबरोबर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आता बघा, हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे आणि त्याचबरोबर आपण कळत न कळत काही पापं केलेली असतील किंवा वाईट कर्म केलेले असतील तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये वारंवार काहीतरी अडचणी येत असतील, आपल्या घरावर काही ना काही दुःख येत असेल तर ती सुद्धा नष्ट होतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी गरिबी, दारिद्र्य हे सुद्धा दूर होऊन जाते. आपल्या घरातील व्यक्तींची, पतीची किंवा मग आपल्या मुलांची प्रगती होत नसेल तर ती सुद्धा होते आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्या करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळाच्या झाडाला अतिशय महत्त्व दिलं जातं. पिंपळाच्या झाडाला महत्त्व देण्यामागे अनेक कारणं आहेत आणि काही वैशिष्ट्य देखील पिंपळाच्या झाडाची सांगितले जातात. असं म्हटलं जातं की पिंपळाच्या झाडाखाली गवत उगवत नाही. याचा अर्थ असा की नवीन जीवन तयार होण्यासाठी प्रतिबंध होतो. आणि बघा, त्याचबरोबर ह्या झाडावरती फळेसुद्धा उगवत नाही आणि त्यामुळे पहा, इतर झाडांच्या तुलनेत पिंपळाचं झाड हे शेकडो वर्ष जगत असतं. आणि पृथ्वीवर अंतरकाळ राहिल्यामुळे भगवान कृष्णाने त्याला आपले स्वरूप म्हटले आहे. त्याचबरोबर धार्मिक ग्रंथामध्ये या झाडाचे विशेष असे महत्त्व सांगितले गेलेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळांशी भगवान विष्णू वास करतात. श्रीकृष्ण त्यांच्या खोडामध्ये आणि फांद्यांमध्ये नारायण स्वतः वास करतात. त्याचबरोबर त्यांच्या पानांमध्ये श्रीहरी वास करतात आणि सर्व पानांमध्ये सर्व देवी देवता वास करतात. तर त्यामुळेच बघा, ह्या पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवी देवता आणि स्वतः नारायण असल्यामुळे या झाडाचं महत्त्व हे अतिशय वाढलं गेलेलं आहे. आणि असं म्हटलं जातं की एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंचा पिंपळाच्या झाडामध्ये वास असतो आणि आपण जेव्हा पिंपळाच्या झाडाची सेवा केली, पूजा केली तर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. तर बघा, हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे? हा उपाय जो आहे ना तो सकाळी नऊ वाजायच्या आत आपल्याला करायचा आहे आणि त्यानंतर संध्याकाळी चारच्या नंतर आपल्याला करायचा आहे. दुपारच्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा नाही. तर पहा, पिंपळाचं झाड कोणतं असावं? मंदिर जिथे असतं त्या ठिकाणी जर पिंपळाचं झाड असेल तर अतिउत्तम, आणि जरी तुमच्या घराच्या आसपास जरी पिंपळाचं झाड असेल तरी सुद्धा चालेल. आता बघा, तुम्हाला काय करायचं आहे, एक स्वच्छ तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये घरातून स्वयंपाकघरातून स्वच्छ जल भरायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याचबरोबर थोडंसं गंगाजल आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला काळे तीळ जे आहेत ना ते टाकायचे आहेत. आता बघा, आपल्याला याबरोबर एक दिवासुद्धा घ्यायचा आहे. दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता, मातीचा घेऊ शकता किंवा कणकेचा बनवून घेतला तरीसुद्धा चालेल. आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातींची एक वात करून टाकायची आहे. ही वात तुम्ही कलाव्याची जर घातली, लाल पिवळी जी वात असते ती जरी घातली तरीसुद्धा चालेल. आणि जर आपल्याकडे कलाव्याची वात नसेल तर मग तुम्ही काय करा, जी दोन कापसाच्या वाती आहेत तर त्याची एक वात बनवा, त्याला थोडंसं कुंकू लावा म्हणजे ती लाल बनेल आणि ही वात आपल्याला त्या दिव्यामध्ये घालायची आहे. त्याचबरोबर पहा, तुमच्याकडे गाईचं तूप असेल तर ते टाका, नसेल तर तुम्ही तिळाचं तेल घाला. तिळाचं तेल नसेल तर मग कोणतीही तेल असेल ते घाला आणि त्यामध्ये थोडेसे चिमूटभर काळे तीळ किंवा पांढरे तीळ टाका. असा हा एक दिवा आणि पाणी घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करण्याअगोदर त्याखाली आपल्याला फुलांच्या पाकळ्या किंवा मग तुम्ही तांदळाचं आसनसुद्धा तिथे देऊ शकता आणि त्यानंतर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर त्या दिव्याला हळद कुंकू अक्षदा फूल वाहायचं आहे. त्यानंतर जे पाणी आपण घेऊन गेलेलो आहोत तर ते गोलाकार पद्धतीने त्या पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी घालायचं. हे पाणी तुम्ही जेव्हा पिंपळाच्या झाडाला अर्पण करणार आहात त्यावेळेस तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत हे पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर तिथेच बसून आपल्याला हात जोडायचे आहेत. एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, अडचणी, वाईट कर्म, पाप, दारिद्र्य सर्व नष्ट होऊन जाऊ दे आणि तुमच्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला माता लक्ष्मीला आणि भगवान श्री हरी विष्णूंना करायची आहे. तर बघा, प्रत्येकाच्या घराजवळच पिंपळाचं झाड असं असेल असं अजिबात नाही. जर ते पिंपळाचं झाड तुमच्या आसपास नसेल तर जिथे तुमचं एखादं केळीचं झाड असेल, आसपास असेल किंवा घराच्या तुम्ही तिथे लावलेलं असेल तर त्या केळीच्या झाडाला तुम्ही असा हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर बघा, पिंपळाच्या झाडामध्ये आणि केळीमध्ये सुद्धा भगवान श्री हरी विष्णू वास करत असतात. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. तर बघा, तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, ती इच्छा तुमची पूर्ण होत नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे. कुंकवाच्या साह्याने तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. जसं धनप्राप्ती, धनप्राप्ती म्हणून लिहू शकता, नोकरी प्राप्ती तर नोकरी प्राप्ती म्हणून लिहू शकता. आणि हे जे पान आहे ना तर ते तुम्हाला भगवान श्री हरिविष्णूंच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुमची जी इच्छा आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही उपाय केला तर तुमच्या सर्व मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात असं म्हटलं जातं. बघा, हे पान दुसऱ्या दिवशी काय करायचं, हे पान व्यवस्थित त्याची घडी घालायची एका कागदामध्ये आणि ते तुमच्या पॉकेटमध्ये कायमस्वरूपी तुमच्या जवळ ठेवायचं आहे. जेव्हा तुमची इच्छा पूर्ती होईल तेव्हा तुम्हाला ते पान एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.